सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. सद्गुरू संत बाळूमामा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आदमापूर इथं विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. बाळूमामा यांच्या मेंढ्या राखणाऱ्या सेवेकरांचा सन्मान बाळूमामा मंदिर ट्रस्टच्या वतीनं करण्यात आला. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या संत बाळूमामा यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. संत बाळूमामा यांची बकरी संपूर्ण महाराष्ट्रभर तसंच कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील विविध भागात चराईसाठी फिरतात. प्रवासादरम्यान मेंढ्यांचं संगोपन, आरोग्य, आहार आणि सुरक्षिततेची जबाबदारी घेणाऱ्या सेवेकऱ्यांचा मंदिर ट्रस्टच्या वतीनं सत्कार करण्यात आला. जोपर्यंत तुम्हाला माझ्या मेंढ्यांची सेवा करता येईल तोपर्यंत करा, जेव्हा जमणार नाही तेव्हा त्यांना आदमापूरच्या डोंगरावर आणून सोडा, या संत बाळूमामा यांच्या संदेशानुसार सेवेकरी कार्यरत आहेत. सत्कार प्रसंगी मंदिर ट्रस्टचे कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे, अध्यक्ष धैर्यशील भोसले, सरपंच विजय गुरव, सचिव रावसाहेब कोणकेरी, संदीप मगदूम, संभाजी पाटील, दिनकर कांबळे, शिवाजी मोरे, इंद्रजित खर्डेकर यांच्यासह भक्तगण उपस्थित होते.